रामकृष्ण हरी. श्री संत tukaram maharaj sarth haripath chintan, अभंग सत्तावीसावा. नामाचा प्रताप न वर्णवे मज, सांग गरुडध्वज राहे तेथे. मज वाचा किती परतल्या श्रुती, वेदमुखी श्रुती मौन ठेले. वर्णू नेने शेष नामाचा पवाडा, चिरलिया राडा जीवा त्याच्या. अनुसरली रमा वर्णवया श्रीहरी, पायाची किंकरी होऊनी ठेली. तुका म्हणे आम्ही मानव किंकर, वर्णवया पार न कळे तुझा. श्री संत तुकाराम महाराज अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात, नामाचा प्रताप न वर्णवे मज, सांग गरुडध्वज राहे तेथे. नामाचा प्रताप मला वर्णन करता येत नाही, तेथे श्रीहरी पूर्ण राहतो. श्री संत तुकाराम महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात, मज वाचा किती परतल्या श्रुती, वेदमुखी श्रुती मौन ठेले. जेथे वेदाने माघार घेतली तेथे माझी वाणी काय वर्णन करणार. श्री संत तुकाराम महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतात, वर्णू नेने शेष नामाचा पवाडा, चिरलिया राडा जीवा त्याच्या. शेष सुद्धा नामाचा मोठेपणा वर्णन करू शकत नाही. वर्णन करता करता त्याच्या जीवांना भेगा पडल्या आहेत. श्री संत तुकाराम महाराज अभंगाच्या चौथ्या चरणात सांगतात, अनुसरली रमा वर्णवया श्रीहरी, पायाची किंकरी होऊनी ठेली. लक्ष्मी विष्णूचे वर्णन करावयास गेली, पण त्याच्या पायाचीच दासी बनली. श्री संत तुकाराम महाराज अभंगाच्या पाचव्या चरणात सांगतात, तुका म्हणे आम्ही मानव किंकर, वर्णवया पार न कळे तुझा. श्री तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही तर मानव आहोत, मग तुझे वर्णन कसे करणार? श्री संत तुकाराम महाराज हरिपाठातील पुढच्या अभंगाचं चिंतन ऐकण्यासाठी Shrikrushna Maharaj या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच पुढील अभंगाचं चिंतन तुम्हाला ऐकायला मिळतील. रामकृष्ण हरी.